तर मग नमस्कार मित्रांनो, आज रविवार, रविवारचा बाजार आणि बाजारात आलाय आमचा भाऊ मटण खायला. अरे हा.
मी नाही खात नाही मटण. मी खात नाही रविवार मटण.
मग इथं खायला आलास?
पैसे घालायला आपण.
होय.
विचार.
ए, माझ्या मटणाचे पैसे काढून नाही का तू?
वापस राहायला.
हो काय, मी त्याला ह्याच्यासाठी बोललोय की तुझा रविवारी मला ताप द्यायला लागला. तुझ्या थोबाडाच्या चिंध्या करायला बोललोय त्याला.
काय?
भाऊ भावाला कसा हाणेन रे?
बघायचं कसं हाणतोय.
आम्ही दोघं मिळून तुला वाजवू.
विचार तुझ्या भावाला.
त्याला वाजवतो का रे?
तसलं फुकट खाऊ
अरे, वाजव म्हणजे धंद्यामध्ये काय तुझे त्याला पैसे देऊन टाक, फुकट फुकट.
हा, देतात ना पैसे. पुढं माणूस माणसाला खाल्ले का एवढं?
पैसे लगेच दे आणि मला विचारायचं तर आधी एक पाण्याची बाटली द्यायची तुला आता.
बरं, ए, बाकीची मागची उदर हे कोण घे.
मागची जरा आधी पहिले सगळे पैसे.
हा.
त्याला कसं मागन पैसे?
माझा भाऊ आहे तो.
अरे तुझा भाऊ आहे, पण ते तू त्याला द्यायला सांग, देतो का बघ.
पैसे.
मग तू माग ना एवढा तू.
काय समज मला त्याला मागा?
एवढा तू नाक उचलून जे बोलायला लागला, त्याला माग ना पैसे.
हा. हे डबा.
हा, त्याला मागायला.
जा, डबा नाही का तुझा?
हीच का होती डबा?
थांबू नको इथं. जा, ए, जा. ए बाबा, जा जा, निघ बाहेर.
हा.
हा.
डबा.
फेकून, फेकून डबा.
अरे, माझा डबा दिला काय फेकून तो?
हा.
लावायला सर.
हा, चल, चल.
हा, शिवांश उतरला ना.
हा, बाहेर.
ए, मारू नाही शिवांश, मारू नाही.
हा, हा. हा, बाहेर. अजिबात जे आहे जेवायचे त्यांना.
हा, घेतला घेतलाय. जेवा जेवा, आपल्याला देत नाही, कोण देत नाही.
त्याला जेवायचे नको तुला सांगतो.
देणारच नाही त्याला जेवायला. त्यामुळे तुला तुला तुझ्या माहिती सोड, तू त्यासाठी बोललो मी तुला.
अरे तू काय तुम्ही काय, तू ह्याच्या कोणा कोणा, तू कोणा कोणाच नेमकं?
हा?
तू कोणा कोणाच?
मी आज धंदा आहे. त्याचे सगळे पैसे देऊन टाक.
सत्याच्या बाजूने.
हा.
त्याचा 8 दिवस मला चालू आहे, पैसे द्या नाही, पैसे देणार चालला खाऊन पिशवी घेऊन चालला, रोज पाना आलाय.
वा, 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 वा. मग आता?
पैसे नाही दिले जेवायचे.
हा बा, मग?
पैसे दे. ए, देऊ नको ना.
ए यार, हे बसल्या बसले अंडे खायला लागले.
खाना चोरी तो देऊ नाही खाऊन ते गिऱ्हाईक माणूस आहे आमच्या रोज.
ए, कुठं बसू मग?
त्याला विचार जेवण कसं होतं, त्याला विचार कसं जेवण.
ए, कुठं बसू रे?
बघ कोणाला जेवायला लावायचं, आपल्या गिऱ्हाईक बघा.
पाण्याच्या बाहेर बस.
आपलं काय
पाण्याच्या बाहेर बस.
हत्ती चायला चायपेक्षा किटली गरम, तुला काय करायचं?
तुला जेवायलाच नाही असं.
तिथे आम्ही आमचं बघू ना काय.
काय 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 बघ, काय बघा.
तू कायला मध्ये बोलत?
ए, काय बघायचं?
ते बोलतो मग.
हा.
तो काय बघतो मग?
हे आले आमचे मित्र आता पहिलवान तुला उचलून आला.
कुणी बी येऊ दे, काय ते जेवण का फुकट जेवण बरोबर.
पहिला नाही म्हणून.
पहलवान साहब, इसको जरा टिकाओ एक बार.
तू पैसे दे आधी जेवणाचे.
इसको टिकाना पड़ता है इसको.
नाही नाही, मटण कुठं लावायचं?
ए, काय म्हणतोय मी?
पैसे दिल्याशिवाय देऊ नका.
धंदे पे ध्यान दे, इधर गिराक को देख.
उसको बोल, लोगों का फुकट खाना अच्छी बात है कि
हा, पैसे देऊन टाकतो आधी.
हाँ.
गरीबान काय करणार?
दे का?
वो भीख मांग रहा है.
क्या होने वाला, थोड़ा खिलाए.
चश्मा 5000 का है, गरीब आदमी है क्यों? चश्मा 5000 का है उसका.
हा, 100 वाला आहे म्हणा तो. 100 वाला चष्मा, ह्याला काय कळलं नाही.
तर 5000 वर घाल, तू पैसे दे. पैसे द्यायचे जेवण आज देणार नाही.
ए बाबा, पण हे हॉटेल तुझं आहे का?
हा?
हॉटेल तुझं आहे?
हो, माझंच आहे आज, हा.
तू बाहेर.
नाही देत.
नाही इथून.
हे हॉटेलच माझं.
हॉटेलच त्याचं आहे.
नाही इथून.
हे काय
कोणाचं हॉटेल आहे?
तीन हे आपलं हे.
मग तू काय बसला? तू निघ बाहेर.
मी कामाला
कामाला दे, हा.
हा, नीट काम कर.
हा, तू पैसे दिल्याशिवाय जेवण नाही तुला आता. म्हणजे पावती.